नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. अकृषी विद्यापीठे, अनुदानित व विना अनुदानित महाविद्यालयांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या धारणाधिकाराबाबत एकसूत्रता असावी. त्याबरोबर धारणाधिकाराच्या कालावधीत धारणाधिकार प्राप्त असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पदावर कोणत्या स्वरूपात नियुक्ती करावी, या संदर्भातील सूचना दिनांक 23/8/2010 रोजीच्या शासन निर्णयानुसार देण्यात आलेल्या आहे. सदर निर्णयातील मुद्दा क्रमांक 3 नुसार अधिकतम 2 वर्षासाठी धारणाधिकार मंजूर करण्यात येतो. तसेच विद्यापीठ कायद्यातील वैज्ञानिक पदावर नियुक्ती झाल्यास अधिकतम 5 वर्षासाठी धारणाधिकार मंजूर करण्यात येतो. वैज्ञानिक पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा नियम वयोमानाने सेवानिवृत्त होण्याचा सेवा कालावधी 5 वर्षापेक्षा अधिक असल्यास त्यांच्या धारणाधिकाराबाबत समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे धारणाधिकाराच्या मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अकृषी विद्यापीठे, अनुदानित विना अनुदानित महाविद्यालयामधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विद्यापीठ कायद्यातील वैज्ञानिक पदावर नियुक्ती झाल्यास त्यांना दिनांक 23/8/2010च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 3 नुसार 5 वर्षा इतका कालावधीतील धारणाधिकार मंजूर करण्यात येतो. त्या सुधारणा करून सदर अधिकाराचा कालावधी हा 10 वर्षाचा करण्यात येत आहे. धन्यवाद.